नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप वेगळा आहे, कारण की जे आपले सबस्क्रायबर्स आहे, फॉलोअर्स आहे, ते आपल्याला वारंवार विचारत असतात की दादा, तुला Instagram वरून, YouTube वरून आणि Facebook वरून किती अर्निंग होतं. तर त्याच विषयी हा व्हिडिओ होणार आहे. तर त्याआधी सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. परंतु एक सांगायचं जर ठरलं तर Instagram वर रील बनवण्यात किती पैसा मिळतो हे जर सांगायचं ठरलं तर एक रुपया देखील Instagram वर अर्निंग होत नाही. त्याच्यावर सगळेच गावागावात, गल्ली गल्लीत रील बनवणारे झाले. परंतु ज्यावेळेस तुमचे फॉलोअर जास्त होतात त्यावेळेस तुम्हाला गेमिंगची ॲड येते, म्हणजे वेगवेगळ्या ॲडच्या माध्यमातून आपण Instagram वर अर्निंग करू शकतो. आणि राहिलं YouTube चा विषय, तर YouTube चा विषय असा आहे मित्रांनो, YouTube वर आपण म्हणतो सातत्य, की जर कधी तुम्ही कंटिन्यू जर कधी काम केलं YouTube वर तर एक दिवस असा येतो की तुम्ही लाखो लाखो रुपये कमवू शकतात, लाखोपेक्षा जास्त कमवू शकतात. पण तुमचा कॉन्टॅक्टमध्ये दम पाहिजे आणि तुमचा सातत्य पाहिजे. म्हणजे सतत त्याच्यावर जर कधी आपण काम केलं तर YouTube वर नक्कीच तुमचं करिअर घडू शकतं. आणि मी असं नाही म्हणणार की वैयक्तिक मला काय मिळालं, मला तर YouTube वरून अजून पेमेंट मिळालंच नाही, परंतु मी देखील स्ट्रगल करतोय. भविष्यात मला देखील तीच आशा आहे आणि नक्कीच एक दिवस माझा सुद्धा येईल आणि तुमचा देखील येईल. परंतु YouTube वरून जर कधी तुम्ही 100% काम केलं ना तर नक्कीच तुमचा फायदा होईल. आणि आता कसं आहे मित्रांनो की जास्त जास्त क्रिएटर YouTube वर, Instagram वर, Facebook वर याच्यावर येतात, परंतु असं झालंय की कॉन्टेंटमध्ये दम नसल्यामुळे ते मागे पडतात, त्यांना आळस चढतो. तर कॉन्टेंटमध्ये दम ठेवा आणि सातत्य ठेवा, नक्कीच तुम्हाला खूप खूप पैसा, YouTube वर खूप पैसा आहे, सगळ्यात जास्त YouTube वर. Facebook वर मी जास्त लक्ष देत नाही, Facebook वर आहे अर्निंग बरीपैकी आहे, परंतु त्याच्यावर त्याचे क्रायटेरिया जो आहे तो खूप तगडा आहे, त्यामुळे त्याच्यावर देखील तुम्ही काम करू शकतात. कारण की जर काही तुम्ही YouTube व्हिडिओ बनवला तर तोच कटकुट करून आपण Facebook वर टाकू शकतो, Instagram ची रील आपण YouTube वर टाकू शकतो, Instagram चं <coughs> प्रत्येक आपण Instagram ची रील दुसरीकडे टाकू शकतो Facebook, YouTube वर. परंतु जर कधी पैसा कमवायचा असेल तर ओरिजिनल कॉन्टेंट बनवा. आणि आज नोकऱ्यापैकी म्हणजे जे वंचित आहे, नोकऱ्या नाही, शिक्षण नाही, जे आपले साधारण व्यक्ती आहे किंवा शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या मुलांनी तर अवश्यच या क्षेत्रामध्ये लक्ष द्यायला हवं. कारण की जर कधी तुम्ही हप्त्यातून 2-4 व्हिडिओ जर अपलोड केले YouTube वर तर एक ना एक दिवस ते जर व्हायरल झाले तर वॉच टाइम सहज पूर्ण होतं आणि पेमेंट चालू होतं. आणि त्या पेमेंट जर कधी चालू झालं तर तुमचं कॉन्टेंट रेग्युलर टाका, तुम्हाला पैसा येणारच येणार आणि लाखोनी पैसा येणार, लाखोनी. खूप पैसा आहे मित्रांनो YouTube वर, तुम्ही नक्कीच YouTube वर लक्ष द्या. आणि तेच मला सांगायचं होतं, वैयक्तिक मला आजपर्यंत एक रुपया देखील मिळाला नाही YouTube वरून, कारण की माझं चॅनल आज मोनिटाईज झालेलं नाही, ते सगळ्यांना सांगतोय. माझे जरी व्हिडिओ मिलियनमध्ये जात असते शॉर्ट व्हिडिओ, तर शॉर्ट व्हिडिओला वॉच टाइम त्यांचं एवढं धरल्या जात नाही आहे, त्यांचं पण क्रायटेरिया 10 मिलियन जर कधी शॉर्टला व्ह्यूज असले तर ते चॅनल मोनिटाईज होतं. 3000 घंटे वॉच टाईम जर तुमचे लॉंग व्हिडिओ जर असले तर ते देखील मोनिटाईज होतं. पण ज्यावेळेस मोनिटाईज होतं मित्रांनो, त्यावेळेस खरोखरच तिथून पुढे तुमचा संघर्ष खूप महत्त्वाचा आहे आणि तुम्ही बंगला, गाडी, तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करू शकतात फक्त यूट्यूबच्या माध्यमातून. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या क्रिएटरनी बिझनेस सोडून, नोकऱ्या सोडून यूट्यूबकडे आलेले, खूप पैसा आहे मित्रांनो. तर असंच मला सांगायचं आहे की माझ्या व्हिडिओतून तुम्हाला जर कधी प्रेरणा मिळाली या क्षेत्रामध्ये काम करण्याची तर नक्कीच करा. आणि माझं मत भाग्य असेल की मी तुम्हाला थोडंफार का होत नाही याच्यातून सांगण्याचा प्रयत्न केला. मी देखील काय असं भरपूर मला माहिती आहे यापैकी काहीच नाही, परंतु जर कधी खरोखरच पैसा कमवायचा असेल तर सोशल मीडियाचा वापर जर करायचा असेल तर यूट्यूबवरून खूप पैसा मिळतो. करा Instagram वर, पण Instagram वर जास्त लक्ष देऊ नका, कारण की वेळ वाया जातो, खूप वेळ वाया जातो. म्हणून यूट्यूबवर सातत्य ठेवा, कॉन्टेंट चांगले बनवा आणि पैसा कमवा, बस इतकंच सांगेल. कारण की आतापर्यंत मी कमावलं नाही म्हणून मी जास्त फोर्स करत नाही, परंतु नक्कीच खरोखरच ज्यावेळेस मी कमवायला लागेल त्यावेळेस तुम्हाला छाती ठोकून सांगेल की मला इतकी इतकी अर्निंग झाली. तुम्हाला पुढे मी ती सगळं सरळ सरळ मांडेल की मला इतकी अर्निंग झाली. परंतु तुम्हाला या क्षेत्रात यायला जर ठरलं तर तुम्हाला सगळ्यात पहिले लोक हसतील, लोक तुम्हाला नाव ठेवतील, या गोष्टीची तुम्हाला तयारी ठेवावी लागेल. जर कधी तुम्हाला लोक हसले तर तुम्हाला ते दुर्लक्ष करून तुमचं म्हणजे कामावर फोकस करावं लागेल, तर तुम्ही या क्षेत्रात येऊ शकतात, नाहीतर तुमचं काम या क्षेत्रात अजिबात नाही. नाही, लोक हसतात, लोक नावं ठेवतात, लोकांचं काम आहे ते करणारच आहे, पण ते दुर्लक्ष करून जर कधी तुम्ही या क्षेत्रात टिकून राहिला तर एक दिवस त्याच लोकांना तुम्ही गालावर तमांचा मारू शकता, तमाशा सात कंदीची. तर आपलं वैयक्तिक कॉन्टेंट आपण शॉर्ट टाकत असतो, शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो यूट्यूबवर. आपलं कॉन्टेंट ते नाही, परंतु आपण आज तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि नक्कीच जर कधी माझ्याकडून काही चुकलं असेल तर क्षमा करावी. धन्यवाद.